भाजप नेते दिनकर पाटील यांच्याकडून आपला प्रचार जो आहे तो सुरू झालेला आहे. सोबत त्यांचे पुत्र अमोल दिनकर पाटील हे देखील यंदा निवडणुकीला अ, सामोरे जात आहेत. खरं तर सोबतच दोघांचा प्रचार चालू आहे. अण्णा, यावेळेस आपल्या पॅनलमध्ये अ, अमोल दादा पण आहेत. काय एकंदरीतच आपण प्रचार करताय?
आम्ही एकोणीसशे ब्याण्णवपासून या भागामध्ये मी चार वेळा, माझी पत्नी दोन वेळा लता पाटील या ठिकाणी विकासाच्या जोरावर आमचं एक कुटुंब आहे, एक परिवार आहे. आम्ही सर्वांच्या सुखदुःखात सामील असतो आणि अमोल पाटीलचं काम हे गेल्या पंधरा वर्षापासून सर्व काम तो बघतो आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. माझ्याबरोबर अ गटातून भारतीताई धिवरे उभे आहे, क गटातून संगीताताई घोटेकर आहे, मी ब गटातून दिनकर पाटील, ड गटातून अमोल पाटील. आणि हा भाग जो असा आहे ना का आमचा इथं दांडगा संपर्क आहे, आमचं खूप मोठं काम आहे, त्यामुळे ही जनता आमच्याबरोबरच राहते, सगळे मतदार. आणि ते आम्हाला कधी असं जाणून देत नाही की जे चार उमेदवार असो, तीन असो, दोनचा असो, पॅनल टू पॅनल ते मतदान करत असतात. केवळ विकास, त्यांच्या सुखदुःखात सामील होणं, एवढे त्यांचे आणि आमचे ऋणानुबंध आहे. ही सगळी माझ्या परिवारातली मतदार बंधू आहेत.
नक्कीच आपल्यासोबत अ, अमोल पाटील देखील आहेत. दादा, आपण पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत, कसा पद्धतीचा प्रतिसाद आहे?
एकोणीसशे ब्याण्णवपासून या ठिकाणी दिनकरांना पाटील, लताकाकू पाटील हे लोकप्रतिनिधित्व करताय. सर्व जनते मायबापांचा आशीर्वाद त्यांच्यासोबत होता आणि पंधरा वर्षापासून मी गेल्या सतत ग्राउंडवरती नागरिकांच्या काय समस्या असेल मूलभूत त्या बघितल्या आहे आणि त्या ठिकाणी मोठमोठे कार्यक्रमांचं आयोजन आपल्या भागात झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आजची जी निवडणूक ही विकास कामांच्या जोरावरती आपण लढतोय. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची केंद्रात व राज्यात या ठिकाणी सत्ता आहे. त्या ठिकाणी जे काही मार्ग देवेंद्र फडणवीस साहेब असतील, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, यांनी अनेक उ- योजना नागरिकांच्या सुविधेसाठी त्या ठिकाणी राबवल्या आहे. आणि त्या योजना मी भारतीय जनता युवा मोर्चाचा सरचिटणीस राहिलेलो आहे, त्यानंतर उपाध्यक्ष राहिलेलो आहे, चिटणीस राहिलेलो आहे आणि अनेक उपक्रम या ठिकाणी मी राबवलेले आहे. आध्यात्मिक कार्यक्रम असू दे, सांस्कृतिक कार्यक्रम असू दे, नागरिकांच्या मूलभूत सुविधा त्या ठिकाणी जाणून घेतल्या आहे. म्हणून मला वाटतं या ठिकाणी नागरिक सर्व आम्हाला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पॅनल टू पॅनल मतं करून निवडून देतील आणि ही निवडणूक अतिशय सुकर होणार आहे याचा आम्हाला आत्मविश्वास आहे.
नक्कीच आपल्यासोबत माजी नगरसेविका अ, लता पाटील देखील आहेत. आपण प्रचार करतायत, यंदा आपला मुलगा देखील निवडणुकीच्या रिंगणात आहे.
मुलगा आहे दिनकर पाटील, ते पण आहे, भारतीताई धिवरे आहे, संगीता घोटेकर आहे. पूर्ण पॅनलसाठी मी काम करते. देवाभाऊ आमचेच आहे, आमच्या लाडक्या बहिणीचं सगळे हट्ट पुरवत्या, त्याच्यामुळे मी आम्ही सगळे आणि पूर्ण आमचा प्रभाग नाही म्हणत मी, आमचं कुटुंब म्हणून म्हणते का ते महिला आणि पुरुष हे सर्व आमचं ब्याण्णवपासून आमच्यासोबत आहे.
अण्णा आपला प्रचार करतायत, सोबतच आपल्या पॅनलमध्ये आपले पुत्र देखील आहेत, यंदा सोबत प्रचार करतायत, काय लोक नागरिकांच्या भावना आहेत?
खूप खुश आहे आमचे मतदार बंधू, त्यांना इतका आनंद झाला आणि ते सर्व एकदम स्वतःहून आमच्याबरोबर फिरतायत. अजून एक आनंदाची बाब अशी आहे, भारतीय जनता पार्टीचे इतके इच्छुक उमेदवार होते, त्यांनी उमेदवारी पण अर्ज भरलेले होते. मग त्यामध्ये ज्योतिताई शिंदे, योगिताताई आवारे, सीता वैष्णव, यमलता कांडेकर, तुषार पाटील, जा झारा बाळा झारे, हे सगळे आमचा प्रचार करताय.
सगळं
हे सगळे फॉर्म भरून भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते आज आमचा ते प्रचार करतायत.
नक्कीच पुन्हा आपण अमोल पाटील यांच्याकडे जाऊ. आपले चुलत बंधू देखील या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, आपल्याला काय आव्हान वाटतंय?
कुठल्या प्रकारचं आव्हान नाही आहे. नागरिकांना जो सातत्याने ग्राउंडवरती काम करतो, आपत्कालीन व्यवस्थापन जिथे उभी करायची असती नागरिकांना ते लागतं. इलेक्शन आले की फक्त दोन महिने पहिले बाहेर निघायचं आणि कामाला तिथं काहीतरी दाखवायचं. मला वाटतं मला कुठल्याही प्रकारचं जनते मायबापाचं युवक मित्र परिवार सहकारी यांच्या जोरावरती त्या ठिकाणी मी इलेक्शन लढवतोय. मला तरी असं काही वाटत नाही की आव्हान आहे म्हणून, कारण मी गेल्या पंधरा वर्षापासून सुखादुखामध्ये राहतो. हे मला वाटतं मी सांगण्यापेक्षा हे आपल्याला जे जर सर्वसामान्य नागरिक हे ग्राउंडवरती आपण त्यांची जर त्यांच्याकडनं आपण विचारणा केली तर मला त्या माझ्यापेक्षा चांगलं सांगू शकतील आपल्याला.
नक्कीच आपण जर बघितलं या ठिकाणी तर दिनकर पाटील यांचा जो आता पॅनलचा प्रचार आहे तो आपल्याला प्रभागामध्ये सुरू झाल्याचं पाहायला मिळतं आणि सर्वच त्यांच्या पॅनलमधील जे उमेदवार आहेत चारही त्यांचा देखील प्रचार या ठिकाणी आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. Pawan Yewale, T V nine Marathi, Nashik.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.